आणि सगळ्यांनी नाच ग घुमा नक्की बघा.
हो.
आणि यांच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.
<laughs> हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to our channel Pandav Parivar.
हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to our channel Pandav Parivar.
So yes, हा व्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा खूप स्पेशल आहे. सांग सानिका.
कारण आम्ही आता जातोय, कुठे जातोय हे आम्ही आता नाही रिव्हील करत आहे, ते तुम्हाला त्याच्यासाठी पुढचा पूर्ण ब्लॉग बघायला लागेल आणि खूप असा सरप्रायझिंग असणार आहे तुमच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण.
एक्झॅक्टली, सॉरी.
सो let's go, आम्ही लेट झालो ॲक्च्युली.
हो, ॲक्च्युली आम्हाला आता खूप लांबचा पल्ला गाठायचा. आम्ही तुम्हाला हळूहळू क्लिप्स थ्रू दाखवतच जाऊ की आम्ही कुठे चाललोय, कसं चाललोय, तुम्हाला सुद्धा आयडिया येईल. सो व्लॉग कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा.
Yes, bye bye, let's go.
Bye. So yes, आता आम्ही चाललोय स्टेशनला. I hope तुम्हाला आवाज येत असेल. सो चला फास्ट फास्ट जाऊया, आम्हाला खूप लेट झालेलं आहे. सानिका इकडे स्कूटी चालवते.
Hey guys, तर आता आम्ही दादरला उतरणार आहोत आणि आम्ही क्लिप घ्यायचं विसरून गेलो कारण ऑलरेडी आम्ही खूप लेट झालेलो, त्यात ट्रेन पण लेट झाली. मग आम्ही घाईघाई तसं ट्रेन पकडली आणि गर्दी पण होती. मग आता आम्ही दादरला भेटल्यावर परत आपण भेटू आणि परत बोलूया की नक्की आपण कुठे चाललोय, काय चाललोय.
So yes, bye bye.
तर आम्ही आता दादरला लवकर पोहोचलोय, थोडा 1 hour prior, म्हणून आम्ही टाइमपास करतोय, मार्केटमध्ये फिरतोय. बघू काही खायला प्यायला भूक लागलीच तर आम्ही खाऊ. We are at our destination. आम्ही आलेलो आहे आयनॉक्सला. तर एका मूवीच्या स्क्रीनिंगसाठी, स्पेशल स्क्रीनिंगसाठी आम्हाला इन्व्हाइट केलं आहे. आणि ती मूवी कुठली आहे?
ती मूवी आहे सगळ्यांची फेवरेट म्हणजे नाच ग घुमा.
नाच ग घुमा, जी आता सध्या ट्रेंडिंग आहे आणि आता जस्ट रिलीज झालेली आहे.
सो आम्ही त्या स्पेशल स्क्रीनिंगसाठी आलो आहे. आम्हाला इन्व्हिटेशन मिळालं आहे त्यांच्या टीमकडून. सो येस, म्हणून हा ब्लॉग खूप स्पेशल होता. सगळी स्टारकास्ट तिकडे येणार आहे, आम्ही सगळ्यांना भेटणार आहोत. आता आम्हाला एक्झॅक्ट नाही माहिती की कोण कोण स्टारकास्ट येणार आहे, बट myra तर नक्कीच असणार आहे. सो तिकडे तिकडे जाऊया.
चलो, फायनली आम्ही आलोय myra च्या नाच ग घुमा या स्क्रीनिंगला आणि मावशी पण आहे.
येस, आम्ही सो thank you मावशी आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल.
अरे नाही, आम्हाला पण खूप आनंद होतो की आपले यूट्यूब फॅमिली मेंबर आमच्यासोबत येतात आणि आपण एकत्र एन्जॉय करतो.
एक्झॅक्ट.
तर तुम्हाला पुढे बघायला मिळेलच आम्ही काय काय धमाल करणार आहे.
आणि मम्मीला हाय बोल.
आणि हाय.
येस, ऑलरेडी आम्ही इथे आतमध्ये बसलोय. सो थोड्याच वेळात स्टार्ट होणार आहे.
धन्यवाद. आज या ऑडिटोरियममध्ये ती सगळी मंडळी आहेत ज्यांनी आमच्या आयुष्यात काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन केले. माझी फॅमिली आहे, माझे क्लायंट्स आहेत, नातेवाईक, इतर सगळी मंडळी, मित्रमंडळी आहेत. तर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार, because आज myra ज्या क्षेत्रामध्ये जिथे आज ती नाव कमवते ते तुम्ही पण खूप काय म्हणतात, काय मला आता बोलायला जमत नाहीये, पण तुम्ही ज्या पद्धतीचं myra ला काय म्हणतात सपोर्ट करता, तिच्या पाठीशी नेहमी उभे राहिलात. जेव्हा जेव्हाही कुठे फंक्शन्सला आपण गेलो तुम्ही तिचं कौतुक भरभरून केलं, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आपण आता हा शो एन्जॉय करूया आणि बघूया myra कशी दिसते स्क्रीनवरती आणि एकंदरीत पूर्ण पिक्चर पण. Yes, so thank you so much, thank you, thank you.
आनंद, अंड्या, आईचा फोन. ह्याचा फोन एवढं सकाळी मिस झाला वाटतं. उठ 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 उठ, बास जर बास. चिकू उठ बाळा, उठ उठ उठ, चला उठा लवकर, उठा उठा उठा. या आशाताई एक वेळेत कधी येत नाहीत यार. आशाताई या ना प्लीज, फोन तरी घ्या. ए चला उठा आता, बास झालं तुमचं. आनंद, आनंद प्लीज तिला तयार कर आणि तिचा गृहपाठ.
सॉरी, तुम्हाला मौक्याच्या क्षणी आम्ही व्यत्यय आणलाय तुमच्या एक्सपिरियन्समध्ये, त्यामुळे आधी माफी मागतो. आणि आमच्या मायरूसाठी आलोय आम्ही. एकदा myra साठी जोरदार. I think इकडनं सगळ्या अनाउन्समेंट तू केल्या पाहिजेत ना? नाही? अच्छा,
इकडे ऍक्च्युली myra नेच बोललं पाहिजे.
कसा वाटतोय सिनेमा आतापर्यंत?
खूप छान. खरंच, खरंच.
तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आलोय. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यात आधी आपल्या myra साठी व्हायला पाहिजे.
जोरदार काम केलं त्याने.
Look out for our text message after the show, seeking your valuable feedback, and help us make.
फुल गर्दीमध्ये सुरू आहे, ह्याचा फार आनंद आहे, अभिमान आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, रसिक प्रेक्षकांचे आशीर्वाद आहेत. चित्रपट सगळीकडे हाऊसफुलचे बोर्ड लावतोय, लोकांना चित्रपट आवडतोय, लोकांच्या घराघरातला चित्रपट वाटतोय, घराघरातली गोष्ट वाटते. आमची अख्खी टीम आज इकडे नाहीये, कारण प्रत्येक जण रविवार असल्यामुळे जास्तीत जास्त थिएटर्सना पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे मधुगंधा परेश एकीकडे आहेत, सुकन्याताई नमा एकीकडे आहेत, शर्मिष्ठा एकीकडे आहे, असे आम्ही सगळे वाटून घेतले थिएटर्स. त्यामुळे मी, सारंग आणि आपली स्टार इकडे आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानायला आलोय आम्ही. चित्रपट बघा आणि चित्रपटावर असंच प्रेम करत राहा. सारंग,
तुम्हाला जर आवडला हा सिनेमा तर त्याच्याबद्दल भरभरून सोशल मीडियावर लिहा, बुक माय शोवर जाऊन रिव्ह्यूज द्या. दिसतायत, नाहीतर सगळीकडे फक्त बायकाच सिनेमा बघतायत. हा पुरुषांचाही सिनेमा आहे, त्यात एक पिचलेला पुरुष तुम्ही बघितला असेल.
तर है ना, ती घरची अवस्था सगळ्यांनी बघितली पाहिजे. तर प्लीज भरभरून पुरुषांना पाठवा. आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्या घरी ज्या मदतनीस आहेत, ज्या घुमा आहेत तुमच्या, त्यांना सिनेमा दाखवा. तुम्ही कोण कोण आलंय तसं घेऊन कोणाच्या
येस, आमच्याच घरातले.
आमच्या घरातल्याच आल्या
आले?
Yes.
निलिमाताई.
आणि माझ्याही घरातल्या लीनाताई इथे आलेल्या आहेत. लीनाताई, Leena please come here.
Yes, आम्ही स्नेहाताईला भेटलो आणि आम्हाला खूप जास्त आनंद झाला आहे because आम्ही त्यांना फर्स्ट टाइम
आणि स्नेहाताईला आपण खूप सिरियल्स मध्ये बघतो, bigg boss मध्ये सुद्धा बघितलंय.
bigg boss सांगायची गरजच नाहीये. सो thank you ताई. Thank you. आम्ही myra ला आज भेटलो आणि myra ने खूप छान मूवीमध्ये काम केलंय. सो myra खूप सुंदर काम केलंय.
आणि सगळ्यांनी नक्की nach ga ghuma movie बघा.
नक्की आवर्जून nach ga ghuma ही मूवी बघा आणि myra चं काम सुद्धा नक्की बघा.
तो आपल्यासोबत आहे shefali mavshi, जो शेफाली मॅमचा रोल जो आपण बघितला आहे माझी तुझी रेशीम गाठमध्ये.
Shefali ma'am. So thank you ताई.
थांब रे, हात काढतोय.
इकडे बघा myra, या कॅमेऱ्यात बघा.
व्हिडिओ चालू आहे, काहीतरी बोला पाहिजे तर.
Thank you so much आम्हाला आज इन्व्हाइट केलं. आम्ही पण ब्लॉग करतोय, म्हणजे स्टार्ट टू एंड निघाल्यापासून आतापर्यंत ब्लॉग.
वा वा वा,
आणि myra ची आम्हाला खूप जास्त ऍक्टिंग आम्हाला खूप खूप आवडतं. म्हणजे एवढ्या लहान वयात ती इतकं छान ऍक्टिंग करते, आम्हाला खरंच खूप आवडतं.
आणि आमच्या मम्मीकडून तुम्हाला इन्व्हिटेशन आहे, शहापूरला काकी ओळखतात.
हो, नक्की या.
हो, त्या खूप दिवस आले, आपल्या रिलेटिव्ह आहे, म्हणजे ओळखीमध्ये आहे.
अच्छा. पण तुम्ही ऑल the way शहापूरवरनं आलाय. वा वा वा. मंडळी बघा, शहापूरवरनं ऑल the way आले, काही पुण्यावरनं आले. तर हे खरं तर ह्यांचं प्रेम आहे ज्यामुळे आज आपण इथे आहोत. आणि आज myra जे काही करते आहे, त्यांना जे आवडतंय ते हे सगळे प्रशंसक करतात, म्हणूनच आपण आज myra इथे आहे. So thank you so much तुमच्यामुळे.
Thank you, thank you, thank you, तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं.
आणि सगळ्यांनी nach ga ghuma नक्की बघा.
हो.
Thank you, thank you so much.
आणि यांच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.
<laughs> Thank you.
नक्की नक्की नक्की. चलो.
नाच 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 घुमा नाच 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 घुमा नाच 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 नाचली घुमा नाचली ग घुमा दमली ग घुमा धड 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 पडली.